उद्यापासून मतदान होईपर्यंत मतदानाच्या बूथवर मतदार असेल का कार्यकर्ता असेल, कृपा करून जागरूक राहा. त्यांचं शेवटचं हत्यार आहे. यांनी सगळे षडयंत्र करून बघितलं, काही फरक पडला नाही. मताचे तुकडे पाडण्यासाठी पैसे देऊन त्यांनी पोसलेले पोपट मैदानात आणले, तरी काही फरक पडला नाही. एकजुटीने बहुजन समाज हा आपल्या सोबत आहे आणि म्हणून शेवटचं हत्यार काढतील आणि ते शेवटचं हत्यार जे आहे ते आहे अफवांचं पीक पेरतील, हळूच कानात फुकतील, मतदानाच्या बूथवर येऊन म्हणतील मनोहर धोंडेंनी पाठिंबा दिला, मनोहर धोंडेंनी माघार घेतली. अशा प्रकारच्या खोट्या अफवा पसरवू शकतात. माझी आपल्याला विनंती आहे बांधवांनो, अशा प्रकारच्या अफवाला बळी पडू नका. तुम्हाला माहिती आहे मनोहर धोंडेचा स्वभाव. मनोहर धोंडे कधी निर्णय घेत नाही, परंतु निर्णय घेतल्यानंतर आम्ही कटेंगे मगर हटेंगे नाहीच्या भूमिकेमध्ये राहतो. आणि मग ही लढाई तुम्हाला जिंकावी लागेल. अफवाला बळी पडू नका, आमिषाला बळी पडू नका, दबावाला बळी पडायचा विषय येत नाही, काळजी करू नका. प्रशासनावर मी अवलंबून नाही, पोलीस प्रशासन त्यांचं काम करेल. पण जर दादागिरी गुंडगिरी जर कोण्या बूथवर करायचा प्रयत्न केला, मी जाहीरपणे सांगालो, जशी राखीव फलटण असते मिलिटरीमध्ये, तशी राखीव फलटण आणि गाड्या मी तयार ठेवणार आहे. अभी नाही तो कभी नाही. आम्ही काही पंगू नाही आणि म्हणून कुठल्याही गोरगरिबावर अन्याय होऊ देणार नाही, कोण्याही गरीबाला धमकी देऊ देणार नाही. आणि जर कोणी मस्ती करायचा प्रयत्न केला तर मी सांगितलंय, मतदारसंघाच्या बाहेरून प्रशासनाने दखल घ्यावी, तो माझा अधिकार आहे. मतदारसंघाच्या बाहेरून आम्ही कॅम्प लावून किमान 5000 कार्यकर्ते आणतोय, 5000 कार्यकर्ते. कुठेही जर गरीबाच्या बाबतीत खाडकन जरी वाजलं तर फाडकनी कानाखाली वाजवल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून शांततेत निवडणुका घ्या, प्रत्येक गरीबाला मतदान करण्याचा अधिकार द्या, त्यांना दहशतीत ठेवू नका, भीती दाखवू नका, तर आम्ही पण शांत राहू. आम्हाला कायद्याची लाज ठेवायची आहे, कायद्याची बूज ठेवायची आहे. पण जर कोणी पार्शिलिटी केली, प्रशासनानं पार्शिलिटी केली आणि कोण्या पाटलांना बूथवर जर दादागिरी केली तर पंचनामे करायचं काम तुम्हाला मी दिल्याशिवाय राहणार नाही. काही काळजी करू नका.
हे मला खुलेपणाने बोलावं लागतंय, विलाज नाही बोलावं लागतंय. आणि ज्या मस्तीमध्ये जर कोणी अशा प्रकारचा सामान्य जनतेवर, मतदारावर भीतीचं सावट आणून पैशाच्या मस्तीमध्ये जर मतं विकत घेत मतदानाच्या बूथच्या 200 मीटरच्या बाउंड्रीच्या मध्ये जर कोणी जात असेल तर माझ्या कार्यकर्त्याला विनंती आहे, तुम्ही 200 मीटरच्या रेषेच्या मध्ये जाऊ नका. पण जर प्रतिस्पर्धी उमेदवाराचा जर कोणी गेला तर आपल्याही झुंडीच्या झुंडी बूथवर जा. काही काळजी करू नका, काय व्हायचं ते होऊ द्या. कायदा मलाही कळतंय, आचारसंहिता कशाला म्हणतात. मी काय अंगठेवाला 9वी पासचा उमेदवार नाही, मला माहिती आहे सगळं. आणि म्हणून या मतदारसंघातल्या निवडणुका शांततेत झाल्या पाहिजे. या मतदारसंघातल्या गरीबाला त्याच्या मनाने, स्वतःच्या बुद्धीने मतदान करता आलं पाहिजे, ही माझी अपेक्षा आहे. आणि प्रशासन त्याची तसदी घेईल असा विश्वास मी ठेवतोय. पण जर प्रशासन जर कदाचित तुटपुंज पडलं तर मी सांगितलं, आमचं स्पेशल मिलिटरी फोर्स आम्ही तयार ठेवलेला आहे. मग मात्र मनोहर धोंडेला दोष देऊ नका, मग मात्र मनोहर धोंडेला म्हणू नका निवडणुका गेल्या चुलीत, हिसाब जागेवर करू आम्ही, हिसाब जागेवर केल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून अफवा पसरायच्या नाही, भीती दाखवायची नाही. पैसे द्या, घ्यायला तयार आहे आम्ही. घ्यायला तयार आहे की नाही तुम्ही? पैसे जेवढे घ्यायचे तेवढे घ्या, या बदमाशांचे खिसे रिकामे करा आणि अंगावरचे कपडे काढून घेऊन एकाचं पार्सल चिखलीला आणि दुसऱ्याचं पुण्याला पाठवा. ते पाठवायची तयारी तुम्हाला करावी लागेल. करणार का? करणार का नाही? हात वर करा. इथं बसलेला फक्त मावळा आहे, गावागावात मतदार बाकी आहे. आणि म्हणून बांधवांनो, मतदानाच्या माध्यमातून परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलेला मताचा अधिकार जो आहे तो मुक्तपणे आम्हाला वापर करता आला पाहिजे. कोणाचे दडपण असता कामा नये, कोणीही नियम तोडता कामा नये. जर मोठा आहे म्हणून नियम तोडत असेल, जर मोठा आहे म्हणून प्रशासन पार्शिलिटी करत असेल तर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल. त्याची जबाबदारी मनोहर धोंडेवर राहणार नाही. महाराष्ट्रामध्ये मी अनेक निवडणुका बघितल्यात, अनेक मतदारसंघ बघितले, मी काही दुधखुळा नाही. आणि म्हणून मला आपल्याला नम्रपणे सांगायचं आहे, आपण कोणीही अतिरेक करू नका, कोणीही कायदा मोडू नका. साचेबंद कायद्यामध्ये मतदान, घराघरातलं मतदान बूथपर्यंत आणा, मतदान करून घ्या. पण जर तुम्ही नियमाने काम कराल आणि समोरचे नियम तोडत असतील तर कृपा करून कोणाच्या परवानगीची वाट बघू नका, जागेवर तुम्ही त्याचे निर्णय घ्या. आणि आपल्या कार्यालयाचे 3 फोन मुद्दाम बूथला संपर्कासाठी आपण देतो आहोत. बूथ प्रमुखाच्या बैठकीमध्ये स्पेशल 3 फोन त्यासाठी ठेवले जातील. 338 बूथवर कुठेही काही जर घडलं तर तातडीनं बूथ प्रमुख आणि बूथ कमिट्याच्या सदस्यांनी त्या बूथच्या माध्यमातून आपल्या संपर्क कार्यालयामध्ये एक कॉल करा. कॉल केल्याबरोबर जसं 108 ची गाडी येते ना, बरोबर आहे ना?